आदिवासी विकास विभागामार्फत सुरू करण्यात आलेल्या शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळेची नियमित वेळ सकाळी अकरा ते पाच अशी होती. मात्र आदिवासी विकास मंत्री यांच्या हटवादी भूमिकेमुळे सदर आश्रमशाळेची वेळ सकाळी पावणे नऊ ते चार पर्यंत करण्यात आली आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रातील शासकीय व अनुदानित आश्रमशाळेतील लाखो आदिवासी मुला मुलींच्या शैक्षणिक उपक्रमाला प्राधान्य देऊन सुरुवातीला भाडे तत्वावर आणि नंतर जसजसा निधी उपलब्ध होईल तसतसे आश्रमशाळांचे बांधकाम करण्याचे धोरण शासनाचे राहिले आहे. अनुदानित आश्रमशाळांना यापूर्वी केवळ शालेय इमारतीकरिता अनुदान दिले जात असे, मात्र आता तेही उपलब्ध होत नाही.
आज शिक्षक दिन या अशा या चांगल्या प्रसंगी आम्ही अनुदानित आदिवासी आश्रमशाळा व शासकीय आश्रमशाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी
वरील वस्तुस्थिती लक्षात घेता शासकीय व अनुदानित आश्रमशाळांमध्ये संपूर्ण शालेय इमारत अत्यल्प ठिकाणी आहेत, मात्र त्या ठिकाणी मुलामुलींच्या निवासाची पुरेशी व्यवस्था झालेली नाही.
आम्ही या शासनाचा निषेध करतो की आमच्या प्रत्यक्ष आम्ही शाळेमध्ये काम करताना आमच्या
अनेक ठिकाणी आश्रमशाळांच्या शैक्षणिक इमारती मुलामुलींना निवासी राहावे लागते. निवासाच्या अभावी बऱ्याचदा स्थानिक व्यवस्था म्हणून डे स्कॉलर विद्यार्थ्यांची संख्या वाढून जाते आणि या विद्यार्थ्यांना घरून ये जा करावी लागते. इमारतीची अपूर्ण व्यवस्था राहिल्यामुळे पुरेसे स्नानगृह आणि स्वच्छतागृहाची संख्या विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणात उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे कमालीची गैरसोय होते. यामुळे सकाळी पावणे आठच्या आत मुलामुलींचे आवरून होत नाही. प्रामुख्याने सदर व्यवस्थेचा प्रचंड ताण मुलींच्या आरोग्यावर पडतो. ही वस्तुस्थिती मंत्री आदिवासी विकास हे समजून घ्यायला तयार नाहीत. या व्यतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नांच्या संदर्भात शासनाच्या धोरणाचा निषेध म्हणून पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिनाच्या दिवशी महाराष्ट्रभर निषेध दिन म्हणून काळ्या फिती लावून कर्मचाऱ्यांनी निषेध नोंदविला आहे. सदर प्रकरणी शासनाने तातडीने निर्णय न घेतल्यास तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील कर्मचारी Nashik येथील आदिवासी विकास भवनावर राज्यव्यापी धरणे सत्याग्रह करणार आहेत. या आंदोलनात आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटना आणि अनुदानित आश्रमशाळा कर्मचारी संघटना या दोन्ही कर्मचारी संघटनांचे कर्मचारी सहभागी होणार आहेत. तरी सदर प्रकरणी विशेष लक्ष घालून तातडीने प्रश्न सोडवावेत असे निवेदन आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटना यांच्या वतीने देण्यात आले आहे.
आज शिक्षक दिन या अशा या चांगल्या प्रसंगी आम्ही अनुदानित आदिवासी आश्रमशाळा व शासकीय आश्रमशाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आम्ही या शासनाचा निषेध करतो की आमच्या या प्रत्यक्ष आम्ही शाळेमध्ये काम करताना आमच्या छोट्या छोट्या मुलांना या वेळेचा काय त्रास होतो आहे. आम्ही वेळोवेळी शासनाला सांगतो आहे की आमच्या चिमुकल्या मुलांना या वेळेचा फार त्रास होतो आहे, त्यांची तयारी होत नाही, त्यांच्या जेवणाचं अंतर फार होते आहे, जेवणाला उशीर होत आहे. परंतु आम्ही वेळोवेळी मागणी करून सुद्धा सन्माननीय मंत्री महोदय या विषयाकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून आम्ही आजच्या या शिक्षक दिनी या मंत्र्याचा व या शासनाचा आम्ही सर्व आश्रमशाळेतील कर्मचारी, महाराष्ट्रातील सर्व कर्मचारी आज काळ्या फिती लावून काम करणार आहोत व आम्ही निषेध व्यक्त करतो आहे. सन्माननीय महामहिम राज्यपाल यांनी सुद्धा म्हटले आहे की कोणतीही शाळा नऊच्या आतमध्ये भरू नये. बऱ्याचशा शाळा ज्या आधी भरायच्या त्यांनी नऊच्या नंतर शाळा भरवणे सुरू केलेल्या आहे. एक ते चारची शाळा तरी नऊच्या आत भरू नका असं राज्यपालांचं स्पष्ट मत असताना सुद्धा आमच्या शाळा या पावणे नऊ वाजता भरवल्या जातात. ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. म्हणून या आजच्या दिवशी आम्ही शासनाला सांगू इच्छितो की या आमच्या आश्रमशाळेची वेळ पूर्वीप्रमाणे व इतर विभागाप्रमाणे अकरा ते पाच करावी, अन्यथा येत्या तेवीस सप्टेंबर रोजी आम्ही राज्यव्यापी भव्य असे आंदोलन उभारणार आहोत. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Nashik.